मैदानात धावणाऱ्या घोड्याबद्दलच चर्चा होते. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी केलेलं विधान सध्या त्या प्रचंड चर्चेत आहे. लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अमरावतीमधून पुढील खासदार कोण होणार यासाठी नवनीत राणा असो किंवा शिवसेना शिंदे गटातील आनंदराव अडसूळ यांच्यात जोरदार रस्सीखेच सुरू आहे. अशातच बातमी येतेय नवनीत राणा भाजप पक्षप्रवेशाची. यामुळे अमरावतीमधून राणा यांना तिकीट मिळणार हे फिक्स असे कयास बांधले जात असतानाच पुढील राजकीय गणिते कशी असणार, भाजपला राणांचा फायदा होणार का, जाणून घेऊयात व्हिडिओमधून. अमरावती एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. यानंतर सलग तीन टर्म शिवसेनेची इथे सत्ता आहे. दोन वेळा आनंदराव अडसूळ यांनी खासदारकी भूषवली. मात्र दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर नवनीत राणा अडसूळांविरोधात उतरल्या आणि मास लीडर ठरल्या. मात्र सध्याची राजकीय गणिते वेगळी आहेत. शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप अशी समीकरणे जोडली गेल्याने लोकसभा अठ्ठेचाळीस जागांच्या तिढ्यात अमरावतीचाही नंबर लागलाय. नवनीत राणा आणि आनंदराव अडसूळ दोघेही अमरावतीच्या लोकसभेवर दावा ठोकतायत आणि राणा दाम्पत्याचा भाजपकडे वाढत चाललेली जवळीक पाहता राणा भाजप पक्षप्रवेश करणार अशी शक्यता नाकारता येत नाही. यामुळे आनंदराव अडसूळांचं टेन्शन वाढलंय. जशी हवा तसं बदलतं राजकारण असंच राणा दाम्पत्याची राजकीय खेळी राहिली आहे. यामुळे पहिले राष्ट्रवादी आणि आता भाजपचे गोडवे राणा दाम्पत्य गात आहेत. हिंदुत्ववादी भूमिका आणि ठाकरे गटालाही टार्गेट करतायत. अशातच शेड्यूल कास्टसाठी अमरावती लोकसभा राखीव असल्याने भाजपकडेही प्रभावशाली दुसरा चेहरा नाहीये. यामुळे अमरावतीत राणांचा पर्याय भाजपसाठी खुला आहे. मात्र अमरावती लोकसभा मतदारसंघातून कुठल्याही परिस्थितीत आपण निवडणूक लढणार असून एक वेळ राजकारण सोडू पण नवनीत राणांचा प्रचार करणार नाही असं म्हणत आनंदराव अडसूळ यांनी टोकाची भूमिका घेतली आहे. यामुळे अमरावती लोकसभा भाजप की शिवसेना, नवनीत राणा की आनंदराव अडसूळ कोणाकडे जाणार येणाऱ्या काळात स्पष्ट होईल. Bureau report, my Mahanagar, Mumbai.